हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या HSC exam 2023मधील सहकार विषयाच्या पुढच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये प्रश्न सहाव्याचे IMP शिकलो होतो. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वीपासून ते MCOMपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. तर बघूया मित्रांनो आपण पुढचा प्रश्न, आपला प्रश्न सातवा, खालील प्रश्न सोडवा. मित्रांनो, जो प्रश्न सातवा आहे खालील प्रश्न सोडवा, हा बहुतांश पत्रलेखन या टॉपिकवर आधारित असतो. म्हणजे ह्या प्रश्न सातव्यामध्ये जे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातील ते पत्रलेखनावरच असतील, हे लक्षात ठेवायचं आणि या प्रश्नाची सुरुवात करायची. तर बघूया, 3 पैकी 2 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. किती? 3 पैकी 2 आणि गुण असणार आहे 10. मग मित्रांनो, 2 प्रश्नाला 10 गुण, तर एका प्रश्न किती गुण असतील? 5 गुण. म्हणजे याच्यामधील एक प्रश्न 5 गुणाला सोडवायचा आहे. मित्रांनो, कोणताही प्रश्न सुरुवात करत असताना बोर्डाच्या नियमानुसार नवीन प्रश्न सुरुवात ही नवीन पानावर करायची आणि प्रश्न किती मार्क्सला आहे याचं वेटेज समजून घेतल्यानंतर प्रश्नाचं उत्तर लिहायचं, कारण की तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे तुमच्या त्या प्रश्नाच्या मार्क्सवर डिपेंड असतं, हे कधीही विसरायचं नाही. तर आता आपण आपल्या IMP questions बघूया. तर बघा, खालील प्रश्न सोडवा. त्यातला पहिला IMP आहे, सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र लिहा. पहिला IMP आहे, सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र लिहा. त्यानंतर 2 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या सभासदत्वाच्या अर्ज नामंजुरीचे पत्र लिहा. सहकारी संस्थेच्या सभासदत्वाच्या अर्ज नामंजुरीचे पत्र लिहा. त्यानंतर 3 नंबर आहे मित्रांनो, सहकारी संस्थेने सभासदाला कर्ज मंजूर केल्याचे पत्र. 3 नंबर आहे, सहकारी संस्थेने सभासदाला कर्ज मंजूर केल्याचे पत्र. त्यानंतर 4 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी. 4 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी निबंधकास विनंती करणारे पत्र. सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी निबंधकास विनंती करणारे पत्र. त्यानंतर 5 नंबर आहे मित्रांनो, सहकारी संस्थेकडून पाठविले जाणारे लाभांश वाटपाचे पत्र. सहकारी संस्थेकडून पाठविले जाणारे लाभांश वाटपाचे पत्र. त्यानंतर 6 नंबर आहे, व्यवस्थापन समितीच्या सभेची सूचना देणारे पत्र. 6 नंबर आहे, व्यवस्थापन समितीच्या सभेची सूचना देणारे पत्र. त्यानंतर 7 नंबर आणि शेवटचा आहे, नियोजित सहकारी संस्थेसाठी. नियोजित म्हणजे आपली जी नियोजित जी काही सहकारी संस्था आहे त्या संस्थेसाठी नाव राखून ठेवण्याबाबत निबंधकास विनंती करणारे पत्र.
नियोजित सहकारी संस्थेसाठी नाव राखून ठेवण्याबाबत निबंधकास विनंती करणारे पत्र. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट समजली असेल, आपले फक्त 7 प्रश्न आहे. किती आहे? 7. 7 पैकी तुम्हाला कन्फर्म 3 विचारले जाणार आहे आणि त्यापैकी तुम्हाला किती लिहायचे आहे? 2 लिहायचे आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल 7 प्रश्न तुम्हाला ह्या पत्रलेखन या टॉपिकवर आहे, म्हणजे 7 हे पत्रच आहे. म्हणजे तुम्हाला आता एक IMP clue मिळाला की आपला जो प्रश्न 7वा आहे हा पूर्णपणे पत्रलेखनावर आधारित आहे. म्हणजे याच्यावर प्रश्न जे विचारले जातील ते फक्त पत्रलेखनावरच विचारले जातील. त्यासाठी मित्रांनो पत्रलेखन हा टॉपिक व्हेरी व्हेरी IMP करून ठेवायचा, त्याचे तुम्हाला हातचे 10 मार्क्स मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो प्रश्न 7वा होता, खालील प्रश्न सोडवा, याचे IMP आपण समजून घेतले. पण मित्रांनो सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की तुम्हाला IMP समजले, पण तो प्रश्न ते विधान पेपरमध्ये कसं लिहायचं आहे ते आपण आता कंटिन्यू समजून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. मित्रांनो आता आपण जो प्रश्न 7वा बघितला, खालील प्रश्न सोडवा, याचे IMP आपण बघितले. आता हा प्रश्न पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचा आहे ते आता आपण कंटिन्यू बघूयात. मित्रांनो बघा, तुम्हाला एक डेमो क्वेश्चन ठेवलेला आहे. काय म्हटलेलं आहे बघा, सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र लिहा. तुम्हाला हे समजावं म्हणून हा क्वेश्चन डेमो ठेवला आहे. तर समजून घ्या मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पेपरला बसतात, बोर्डाच्या पेपरला, तुमचा ॲन्सर पेपरचं पेज आहे समजा, हे काय आहे तुमच्या ॲन्सर पेपरचं पेज, हे तुम्ही ड्राफ्ट केलेलं आहे ते बघायचं आहे तुम्ही. ॲन्सर पेपरचं पेज आहे, तुम्हाला पेजच्या डाव्या कोपऱ्यामध्ये असतं क्वेश्चन नंबर. का असतं क्वेश्चन नंबर? त्याला तुम्ही तिथं मराठीत असतं प्रश्न प्रक्र म्हणजे प्रश्न क्रमांक. आता मित्रांनो आपला बोर्डाचा नियम काय सांगतो, नवीन प्रश्नाची सुरुवात नवीन पानावर करावी. मग आता प्रश्न आपला नवीन आहे, प्रश्न 7वा, याची सुरुवात कुठे होणार? नवीन पानावर होणार. बघा क्वेश्चन नंबर, प्रश्न क्रमांक कितवा प्रश्न आहे आपला? 7, सातवा. कितवा प्रश्न आहे? 7वा. त्यानंतर मित्रांनो तुमचा समास असतो, हा काय झाला समास. आता समजून घ्या की पत्र कसं लिहायचं. आता आपण ज्यावेळेस लहानपणी पत्र लिहायचो तशा पद्धतीने हे पत्र लिहायचं नाही, ते समजून घ्या. पत्राचा ड्राफ्ट, पत्राचा नमुना कसा असतो ते आपल्याला बघायचं आहे. तुम्ही काय प्रश्न आहे, सहकार सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र लिहा. तुम्ही डायरेक्टली तुमचं ॲन्सर सुरू करतात. हे झालं ॲन्सर. काय झालं ॲन्सर. आता तुम्ही ॲन्सर सुरू करता, पण मी तुम्हाला प्रश्न लिहून दाखवतो, ते तुम्ही समजून घ्या. काय म्हटले, इथे 1 नंबर समजा, सहकारी संस्थेचे सभासदत्व मंजूर केल्याचे पत्र लिहा. मित्रांनो, तुम्हाला मी हा क्वेश्चन लिहून दाखवला. आता आपण ॲन्सरला सुरुवात करूया. आता काय म्हणले, सहकारी संस्थेचे सभासदत्व. म्हणजे आता मी व्यक्ती, जसे तुम्ही व्यक्ती आहात की तुम्ही सहकारी संस्थेचे सभासद झाला, तुम्ही सहकारी संस्थेचे सभासद झाला याचं हे पत्र आहे. मग समजून घ्या की तुम्हाला विषय समजला, नंतर तुम्ही असं परत आतमध्ये एक ड्राफ्ट करणार. काय करणार, आतमध्ये एक ड्राफ्ट तयार करायचा. आता हे आपलं ॲन्सर आहे आतमध्ये ड्राफ्टचं. त्यात तुम्ही पहिलं काय लिहिणार, समजा उदाहरण घेऊ एखाद्या सहकारी संस्थेचं नाव, समजा यशवंत नागरी सहकारी संस्था, यशवंत नागरी सहकारी संस्था लिमिटेड. काय लिहिलं, यशवंत नागरी सहकारी संस्था लिमिटेड. आता काय म्हणलंय बघा, आपलं पत्र काय सांगतं, सहकारी संस्थे सभासद. ही एक सहकारी संस्था आहे, कोणती, यशवंत नागरी सहकारी संस्था लिमिटेड. मग ही संस्था कुठे आहे, समजा आपण घेऊ ही संस्था हडपसर. कुठे आहे, हडपसर म्हणजेच पुण्यामध्ये. त्यानंतर संस्थेचा काय पिनकोड असेल तो पिनकोड घ्या. हा एक मी डेमो पिनकोड लिहिला आहे, तुम्हाला जो असेल तो तुम्ही लिहायचा. आणि त्या असतो ईमेल ID, काय असतो ईमेल, ईमेल लिहा. समजा आता उदाहरण घ्या, यशवंत नावाने, यशवंत नागरी सहकारी yashwant@gmail.com. Okay, तुम्ही ईमेल लिहिला. त्यानंतर काय करायचं, हे तुम्ही मधोमध लिहिलं, हे पेजच्या कुठे लिहिलं तुम्ही मधोमध, हे तुमचं बोर्डाचं पेपरचं पेज आहे, त्याच्या मधोमध काय लिहिलं तुम्ही, यशवंत नागरी सहकारी संस्था लिमिटेड. आता यशवंत नागरी हा एक तुम्हाला मी डेमो देतोय, हे माझ्या मनातलं नाव दिलं, तुम्ही तुम्हाला जे काही नाव वाटेल एखादी सहकारी संस्थेचं तुम्ही तिथे लिहायचं आहे. हडपसर पुणे, समजा ही संस्था हडपसरला आहे. त्याच्यानंतर काय आहे तिथला पिनकोड आणि त्यानंतर त्या संस्थेचा ईमेल, त्या संस्थेचा काय ईमेल. त्याच्यानंतर लिहायचं जावक क्रमांक, एका साईडला जावक क्रमांक लिहिला. त्याच्यानंतर प्रति. आता प्रति म्हणजे ही व्यक्ती कोण आहे का जिचा सभासदत्व मंजूर केला अशी व्यक्ती. आता माझंच नाव मी घेतो, समजा प्रति दिनेश पवार, प्रति काय आहे दिनेश पवार, आणि इथे माझा ॲड्रेस, मी कुठे राहतो श्रीरामपूर, इथे माझा ॲड्रेस. आता मित्रांनो आपलं पेज थोडं छोटं आहे, त्यामुळे मी तुम्हाला परत इकडे एक डेमो पेज बनवतो, त्याच्यावर तुम्हाला पुढचा नमुना दाखवतो, कारण की तुम्हाला समजावं म्हणून. ओके, आता दिनेश पवार तुम्ही इथे लिहिलं समजा, हा तुमचा आला इकडचा ॲड्रेस. त्याच्यानंतर हे सगळं झालं, त्याच्यानंतर इथे येईन विषय, काय विषय, विषयामध्ये काय येईन आता काय आहे, सहकारी सभासदत्व मंजूर केल्याबाबत. काय सभासदत्व, मित्रांनो हे लक्षात ठेवायचं, तुमचा जो विषय असतो तो विषय तुमच्या प्रश्नामध्येच कुठेतरी असतो. काय आहे, सभासदत्व मंजूर केल्याबाबत.
आता हा तुम्हाला मी डेमो विषय लिहून दिला, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुम्हाला परफेक्ट विषय मिळणार आहे. आता हे तुम्हाला फक्त एक डेमो सांगितलं की कसं लिहायचं आहे. त्यानंतर काय विषय झाल्यानंतर सगळ्यात आपण जे लहानपणापासून शिकतो माननीय महोदय, काय शिकतो? माननीय महोदय. मग महोदय लिहिल्यानंतर तुम्ही इथून सुरू करतात, इथे तुमचा तो मायना येईल, काय येईल ते तुमचं सभासद जे काही मंजूर झालं आहे का ते मंजूर करायचं, त्याबद्दल तुम्ही इथं सगळा मायना लिहिणार. इथं तुमचा मायना स्टॉप झाला, इथे तुमचा मायना स्टॉप झाला. नंतर इथे कळावे आपला विश्वासू, कळावे नंतर काय आपला विश्वासू, नंतर काय आपला विश्वासू, नंतर कुणी लिहिलं होतं हे, समजा मीच, दिनेश पवार. ओके, अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला प्रश्न सातवा जो आहे खालील प्रश्न सोडवा, तो अशा पद्धतीने तुम्हाला पत्रलेखन तुमच्या ॲन्सर पेपरमध्ये करायचा आहे. मित्रांनो आपला आज जे प्रश्न जो सातवा होता खालील प्रश्न सोडवा तो संपलेला आहे. तुम्हाला त्या व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.